कसं झालं कसं झालं जागरण गोंधळ? हो दरवाजा लोटा, दरवाजा लोटा, दरवाजा लोटा, दरवाजा लोटा लय गार. ए ए दादू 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 ते तू ए पुढं बघ ना तू.
दाजी व्हिडिओ काढ राहिली, तू काय करू राहिली?
तर आज ना किचनमध्ये एवढा पसारा बघू शकता, कारण की ना आज आत्ताशी आम्ही दिवाळीचा चिवडा केलेला आहे, कारण की किराणा भरून आणलेला होता दिवाळीसाठीचा, आणि त्याच्यामध्ये सगळं घेऊन आले होते मिस्टर सामान, चिवड्याचं हे ते सगळं चिवड्याचं सगळं सामान किराण्यामध्ये घेऊन आले ते, शंकरपाळ्याचं बाकीचं सगळं पीठ हे असं.
आताच दिवाळी झाली.
हा मग आम्ही त्याच्यावर काही केलंच नाही.
बाई चिवडा मस्त झाला,
भारी झाला ना, मम्मीने टेस्ट केला.
चांगला कुरकुरीत.
आम्ही आत्ताशी केला. मग सगळं सामान आमचं तसंच पडलेलं होतं, आम्ही दिवाळीसाठी काहीच बनवलं नाही. आता गुलाबजामुन पण आता दोन तीन दिवस झाले तेव्हा बनवले होते. खूप दिवस सामान तसंच पडलं, शंकरपाळ्या नाही, चकल्याचं पीठ, चकलीचं पीठ आणलं होतं, त्याच्यानंतर मैदा, अनारसाचं पीठ, बरंच सामान आणलेलं होतं याच्यामध्ये. मम्मी बोलते आजीसोबत किधर गई मेरी वीरा. तर मग सामान तसंच पडण्यापेक्षा आता करून घेतो चिवडा.
हम्म तसं खराब होऊन चाललं होतं ते.
हा ना.
जाऊ दे, पाहुण्यांना न्यायला तरी होईन कुठं आता.
हम्म
तसं घरात पडून तरी काय होतंय त्याच.
हा तसंच पडलं होतं मग काय. आणि दिवाळीसाठी थोडा थोडा आणला होता नैवेद्यासाठी, म्हणजे थोडं फरसाण, थोडंसं शंकरपाळे. आयला आलाय म्हणजे वीरा का म्हणती, ओय वीरा, वीरा सगळे म्हणते आम्ही वीरासाठीच व्हिडिओ बघतो, आम्हाला तर कोण नाही बघत बाई आता. वीरा
वीरालाच बघता बाबा सगळे.
वीरा ए वीरा वीरा, आम्हाला तर कोण नाही बघत बाई आता, सगळे तुलाच बघायला येतं.
ए वेलू, ए वेलू, ए वेलू. हा तुलाच बघतात लय आता. आम्हाला कोणीच बघायला येत नाही, वीरालाच बघायला येतं. पण आमच्या वीराला सवती खोबल्याची वाटीला आज संध्याकाळपर्यंत खा.
ती ना त्याला नादी लागून राहते, म्हणजे तुकडा वगैरे केला आमचं लक्ष राहतं, पण निब्बा राहते ना सहज सहसा त्याचा तुकडा होत नाही, दात सळसळ करते ना.
आणि तिचे ना कमी तिला खाऊशी वाटतं माहिती का, तिचे पुढले ते दात आलेले तिला चावशी वाटत.
हा त्याच्यामुळे देतो आम्ही तिच्या हातात एक चांगला खोबऱ्याचा तुकडा बघून, खोबरं
मस्त उंदरावानी करंडत बसते मग. खा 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 खा.
काय तुटत नाही, पण आम्ही लक्ष ठेवतो असं काही नाही.
पण तिला ते टॉय पण दिले आणलेले आम्ही प्लास्टिकची द्यायला चावायला, पण नाही देत आम्ही.
ते नाही चावत ते, ते कुठं पण पडतं ना लगेच घाण होतं ना, मग घाण लागते लगेच.
हम्म ते खाली धुळीत पडतात, याच्यात पडतात.
हम्म <laughs> आज लय राग आला मम्माचा आहे ना, मम्माने पुढं कोण खाल्लं. तर वीरा आणि आजी खेळती, भार्गव पण खेळतोय. <laughs> आणि आता मी जेवण करणार आहे, कारण की आमच्यात असंच करावं लागतं, एकेकाला जेवण करून घ्यावं लागतं. आज मस्त मासे फ्राय बनवलेले, मी भाजी बनवली होती भाकरी, मिस्टरांनी फ्राय बनवले.
एवढी भारी झाली मच्छी.
सरळ वर करा खाली.
हा हा रस्ता मी बनवलेला आहे. कसं आहे मी बनवेल?
लय भारी. त्याच्यापेक्षा मी त्याच्यापेक्षा आहे ना मी बनवलेलं भारी.
टेस्ट नसन केला अजून. हम्म आज मिस्टर आज लई लाल नाही दिसत हो पण.
काय मी आज मसाला कमी टाकलाय ना, मसाले जरा हिशोबात टाकले, असेच लय भारी लागू राहिले.
हा का? टाकायचे ना जास्त. ठीक आहे, आता मी जेवणार. आमचा भार्गव पण आलेला आहे. ओय शेट. आणि हे ना आमचं गावाकडचं ताट आहे, कांस्य थाळी.
चमक कास आहे, कास
कांस्य म्हणजे ना कांस्य, कांस्य पदक नाही केलंय मला.
कास.
तर मी त्याच्यात जेवण करणार आहे आज. मला त्याच्यातला पीस नका देऊ.
काय रे काय रे, आलो आलो दोन मिनिटं.
अयो हळदी कुंकू
अरे बाबा याला कुठं सापडलं?
काढलं असेल त्याने.
देवापासून देवापासून
तर ना भार्गवने हळदी कुंकू सा घेतलं होतं त्याच्यातून.
ते खाली ना त्याच्यामुळे
हा आली आजी. तिथं हळदी कुंकू आहे, पाय पडन.
हे अशाचा रस्सा
हम्म बस बस.
बस ना, इथं ठेव थोड्या वेळ.
हम्म
घेऊन पळत होता. कुंकू वाढलं, कुंकू लावायचं चांगलं असतं. मी तेच मनात म्हणलं कुंकू
हा लावून घे ना.
मग आपल्याला नाही चालत.
त्याच्यानंतर ही
नाही मी त्याला
तिला का बरं नाही चालत?
भाकरी तिला हे
देव पण आणलं का? हॅलो, काय करत्या?
हा तो पीस द्या मला.
घे ना.
बसलाय का? थंडी आहे का?
ओके. तर इकडे ना मम्मी खाली जेवण करते.
इथं भारी वाटतं जेवायला,
बाहेर बसून जेवायला मजा वाटते खरंच, मस्त भारी.
लय भारी वाटतं. अगं मला घरात जेवा असं वाटतच नव्हतं, खावा का नाही खावा का नाही, बाहेर जाऊन मस्त.
मम्मी म्हणते घरात खाऊ म्हणजे खावा का नाही असं तर घर बाहेर लय भारी वाटतं. सपना मस्त अर्धा ऊन अर्ध सावलीत बसली, म्हणजे उन्हा लागत सावली लागत. आणि तिकडे पा भार्गव.
ऊन
ए भार्गव.
ऊन लागलं का पुढं सारखं इथं.
हा मस्त असं ऊन पडायला लागले, पण भारी वाटलं थंडीचं असं उन्हामध्ये. मी इथं थांबले कारण की माझी विरुडी झोपले इथं, आणि मग जर मी बाहेर तिकडे असले तर मला आवाज नाही येणार म्हणून आहे ना. मस्त झोपली विरा, त्याच्यामुळं मग मी इथंच थांबले. खाली गेल्यावर आवाज येणार नाही, म्हणजे खाली घरात असल्यावर येतो, पण मग बाहेर असलं का आवाज नाही येणार.
तर त्याच्यामुळे मग मी थांबले इथंच. हे सगळे बाहेर मस्त बसले.
हॅलो फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता संध्याकाळचे आठ वाजलेले आहे. बिर्याणी आणि सुका फ्राय बनवलेला आहे सपू ना.
हा बरोबर, मी स्वयंपाक बनवला, इकडे बिर्याणी टाकली, इकडे सुकं टाकलं.
आणि आम्ही सगळे आता वरती बसलो होतो. सूर्या सूर्याकच नाव आलं. सपू एक मस्त बनवून काय काय केलं रे?
कोणाला
हा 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 हा,
बोला ना.
वा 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 वा. इकडं मस्त सुक्का फ्राय.
काय खाऊ लागलो.
आम्ही बसले वीराला घेऊन.
इकडं थंडी आज जरा जास्त जाणवू राहिली, भयानक थंडी आहे, खूपच थंडी आहे आज.
आज लय थंडी आमच्याकडं, खूप थंडी, खूप असं वाटतं आम्ही शिमलामध्येच राहतो.
मम्मी त्याला खाऊ घालू राहिली. काय काय आहे ते? काय ए ए ए दिवा इजवितो काय?
ते ना खजूर खजूर खजूर.
दिवा इजवितो.
त्याने आज महिना पाणी केलं दिवा नाही जाऊ.
हम्म.
हा बाई, आज दिवसभर चाललाय.
हा.
आणि वीरा मस्त तिकडं काय करू राहिली काय माहिती. वीरा, तुला थंडी नाही वाजत का ग? ए, तुला थंडी वाजत नाही वीरू? थंडी नाही वाजत? हो, थंडी नाही वाजत वीराला.
भार्गव आला.
काय रे बाबू? या. अयो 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 अयो, काय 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 काय?
अगं बाई, अगं बाई, अगं बाई, गेला पळून.
वीरा, तुला खेळायचं खाली, पण खाली लय गार आहे, खाली लय गार आहे.
तिला पण भूक लागली बघ.
काय करते तिला?
हं?
काय करते?
तिला काय पोळ्याच बनवा असं वाटतं.
चटका बसलाय.
चटका बसून काढा.
आता हे निघाले गावामध्ये. वीरा, ए वीरा बाबू, गाडीत जाऊन बसावा. गाडीत गाडीत लय हवा लागती.
चपला वर ठेवायच्या तर त्याच्या नाही चपला खाली.
मी नाही बाबा.
डबा घेतला का?
हा दारा दरवाजा घ्या वडून.
हा, होतं त्या.
हम्म.
गाडीत जाऊन बसा. ते गेले का सपनात?
हम्म.
हे घालायचं, मी स्वेटर घातलं असतं.
लय थंडी हाय, लय थंडी हाय.
गाय डबा घेतला का पप्पाचा?
चला चला चला. घेतला.
नको आता तिला काहीच नको देऊ.
मी जेवण केलं.
तसेच सोकली खायला गडगड म्हणून बाबा का गेली काय काय आल्या आल्या आता हात करीन तिकडं.
साडी घ्यायची. तशी तशी हो हो करते. आणि दुकानमध्ये आलं किती बात किती हुशार पोर राहते गं.
हा मग बंग बाबा खायला देते ना बाई.
हे गेला ना?
बाबा तर नुसते लॉलीपॉपच देते बाई.
आता नाही असं
कशी म्हणली का? विचारा हे घेणार आहे का?
हे गेला ना?
<laughs>
वीरा.
अजून काय?
तर आता आम्ही आलेलो आहे
अजून
अजून तर बरं
दुकानमध्ये.
बरणी देते कधी बरणी?
अं.
हं? तुला मला म्हणते मला मला
हे बाय बाई, तर आम्ही दुकानमध्ये आलेलो आहे आता.
हा.
सगळं चालू आहे.
हं, तर मग पटकन येतो जेवण. अजून काय घेणार आहे का?
तर मिस्टर तर सपनाने ना राजींना तिच्या अं, टोपी आणायला पाठवलं होतं.
या टीव्हीने आवाज नाही आला मला.
सो त्यांना जायचंय ना आता मग थंडीचं.
मॅचिंग
हे कशी आहे ग?
हे बघ घालून पाय.
मॅचिंग टोपी.
मॅचिंग टोपी आणली बाई. हे त्याला आण, त्याला सप आण, त्याला इकडं शॉक बिक बसत नाही.
काही नाही करीत ते.
अहो तिकडे शॉक बसतो ना फ्रीजला त्या.
इकडे कसं आहे बघ, ही टोपी कशी आहे बघ.
पाय टोपी दोनदा घेऊन.
<laughs>
छान नाही का? लय मस्त आहे. आतून बघितलं तू?
नाही, हा आतून छान आहे.
नको ना.
भारी. हे बघ
काय उद्योग करते बाई हे?
ब्लॅक पाहिजे होते मला, ब्लॅक आवडले ते.
धर. मस्त कलर होत त्याच्यामध्ये.
काय ग?
बरं आहे याला मॅचिंग.
पण भारी ना रे ही पण.
हम्म.
वय ना मग इकडं वय ना असं इकडं.
जर रे घालून पाय बरं, कशी दिसत आहे तुला.
तर पप्पा गेले जेवायला आणि मम्मी पण गेली, मग वीरा गेली.
धर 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 धर.
त्याला द्या काहीतरी नादी लावायला.
थांब थांब.
अशी वाट
धर रे. ए रताळ्या, ए रताळ, ए रताळ्या,
गोंडा नाही घालावं लागत. कशी दिसते ग?
छान दिसते.
छान दिसत असेल तर बरं नाही तर मग बदलायला.
काय देऊ रे तुला? थांब थांब.
नाही चांगले वाट, मला तर वाटले बाई चांगले.
धर धर.
कशी दिसते दाजी?
भारी दिसते, भारी आहे ना रे,
थांब बरं, व्हिडिओ याच्यात पाहू दे ना.
भारी दिसते.
तुला दाखवू का माझ्याच्यात?
वीरा काय ग ते? काय थंड पिती तू? वीराने वीराचं काय चाललंय इकडं? पाय लॉलीपॉपची बरणीच घेऊन बसली पुढं.
नाही नाही बाप्पा, मला असं वाटतंय नाही काय ना हलके घे खेळायला दोन. लहान पोरांचं काही वाटतं. होते का? कुठे गेले?
नाही घेतलेले पप्पाने. ए ते लॉलीपॉप.
अरे एक सोपे.
वीरा, ए ए वीराने घातली बॉटल तोंडात.
हे कोणी
एखाद्या वेळेस पप्पाचं लहान पोरांचे असते ना.
अपुरी. अय्यो बाबा मारतील ना आल्यावर आपल्याला. बाबा आचू मारतील तुला मग. तू काय काय काढून दिलं बाबाचं तिकडून सगळं?
व्यसनींचा डब्बा नाही का पप्पा मग?
बापरे.
थंडी वाजती, टोपी घाल.
काढ
व्यसनींचा डब्बा नाही.
काढ काढ.
हा, घे खरं.
बोलत होतो नाही टमाटामा. हा काय टमाटामा बोलायला चुकलो ग तू? हिरोईन हिरोईनला टमाटामा बोलत.
काय पाहून राहिली का?
आज मस्त अशी केलेले गरमा गरम बिर्याणी. लय जण म्हणते रेसिपी दाखव, तुम्ही दाखवते नाही हो.
काय होतं माहितीये का, आपलं खाणं राहतं मूडवर. आपल्याला कधी आठवण येते मग कधी बनवतो, असा विषय राहतो का हो?
हम्म, कधी घेतो बनवून ना रेसिपी तुम्ही. आणि सध्या आता पहिले कसं मग मी घ्यायचे शूट काढून, आता मला विराला घ्यायला लागतं किंवा जरी मी बनवलं तर मिस्टरांना विराला घ्यायला लागत, मग शूट नाही निघत ना आमचा.
हम्म आता आता वीरामुळे ना आम्हाला वेळ नाही मिळत. मस्त बिर्याणी झाली असणार आहे.
लय भारी व्हायला, मी खाली थोडी मग अशी.
आता आजी घालते बारंगोला जेवण.
तो तिकडे.
हा हा, कोणता? ताईला ना, तुला ना?
ताईला.
हा.
आणि आमचे आता हे दोन कार्टून वावरामध्ये रोटरी मारायला ट्रॅक्टर आलाय. आणि अं, आज विशेष म्हणजे सपनाचा मोठा मुलगा देवांश पण येणार आहे आणि डॉक्टर पण येणार आहे. येऊ राहिले ते रस्त्याने. आणि अं, सपना आज किंवा उद्या उद्या किंवा परवा जाणार आहे. आणि अं, आता येत आहे डॉक्टर. आणि इकडे चाललंय आमचं शेतातलं काम. इथं ऊ- ऊस आणि हे लावायचं आहे का म्हणतो आपण त्याला, कांदे, ऊस आणि कांदे लावायचे या शेतामध्ये. जेवढं तुम्हाला दिसतंय तेवढं सगळं भरपूर मोठं असं शेत आहे ते. आता याच्यामध्ये छोटंसं दिसत असेल तुम्हाला.